नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येते. नितेश राणेंच्या सभेत एकही माणूस नसल्याने ते अखेर संतापले. व्हिडिओ होतोय प्रचंड व्हायरल. बघूया काय आहे महत्वाची बातमी. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भाजपचे नेते असणारे नितेश राणे यांच्या सभेमध्ये लोकांनी पळ काढल्याने त्यांची मात्र त्रेधा तिरपीट उडाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. मुंबईमध्ये नव्हे तर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये नितेश राणेंच्या सभा आता होत असतात. मात्र या सभेला लोकांनी गर्दी न केल्याने, लोक सभेतून पळून गेल्याने नितेश राणे कसे संतापले हा व्हिडिओ आता समोर आला आहे. या व्हिडिओनं मात्र भाजपची देखील प्रचंड गोची झाली आहे, कारण नितेश राणेंना बळ दिल्यामुळे भाजपची महाराष्ट्रामध्ये खूप मोठी गोची आता व्हायला सुरुवात झाली आहे. एवढ्या मोठ्या नेत्याला जर गर्दी होत नसेल, लोक सभेतून पळून जात असतील, तर अशा प्रकारच्या नेत्याला पुन्हा आपण ताकद द्यायची का, असा विचार भाजप आता करायला लागले आहे. नेमकी नितेश राणे यांच्या सभेत काय किती गर्दी होती, नेमकं सभेत काय घडलं, याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड स्वरूपामध्ये व्हायरल होताना आपल्याला दिसतोय. तोच व्हिडिओ सध्या आपण पाहणार आहोत. मात्र नितेश राणे यांनी हा व्हिडिओ बोलताना सांगितलंय की गर्दी, लोक जेवण करायला लोक जात आहेत, परंतु सभा ऐकायला लोक थांबत नाहीत. असे का लोकांना आवरा, गेटच्या बाहेर लोकांना जाऊ देऊ नका, इथे इथली गर्दी कमी होते, असं त्यांनी पोलिसांना सांगितल्याबरोबर तो व्हिडिओ सध्या प्रसार माध्यमावरती प्रचंड स्वरूपामध्ये व्हायरल होत असल्या आपण पाहिला. नेमका काय आहे व्हिडिओ तो आपण एकदा बघून घेऊया. नितेश राणेंच्या सभेतून लोक अक्षरशः पळून गेली, ते सभेवरती व्यासपीठावरती एकटेच लागले बोलायला. बघूया संपूर्ण नेमका काय आहे तो त्यांचा व्हिडिओ.
त्याला मागून आहे ना, ते जेवणाचं बंद करा. मुख्य भाषण व्हायचंय, जो पण तिथे देतोय त्यांनी बंद करावा. आणि जे बाहेर जात आहेत ना, प्रवेश केल्यानंतर प्रत्येकाची नोंद होतोय इथे. ज्यांच्याबरोबर प्रवेश करते आले त्यांनी त्यांना थांबवावं.
तर मित्रांनो, हे आहेत नितेश राणे. आपण ऐकलं असेल की लोकांना ते कशा प्रकारे थांबायला सांगतायत. भेटूया आपल्या काय त्यावरती प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.